मी प्रशांत माळी. 29/8ला मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जी दिशाहीन प्रभाग रचना केली आहे त्याची हरकत घेतली आहे. हरकतीत दोन मुद्दे प्रामुख्याने मांडले. आज सुनावणी दरम्यान मी स्पष्ट बोललो की सन्माननीय प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराव यांचा हा 10 जूनचा 2025चा आदेश आहे शासनाचा, त्यावर हरकत केलेली आहे की दोन मुद्दे विषय असे आहे की पान नंबर 4वरचे जे काही दोन मुद्दे आहेत की प्रभाग रचना ही उत्तरेकडून झाली पाहिजे आणि उत्तरेकडून न करता यांनी भलत्याच ठिकाणून ही प्रभाग रचना केलेली आहे. 1995 साली प्रभाग रचना ही उत्तरेकडून सुरू झाली. त्यावेळेस 1995ला जयश्रीताई कुलकर्णी या नगरसेविका होत्या. आपण एकीकडे आसनगाव टिटवाळून जेव्हा कल्याणकडे येतो तर रेल्वेच्या लोकलला पण नॉर्थ म्हणून उल्लेख होतो की तुम्ही उत्तरेकडून कल्याणकडे येतात आहे. म्हणजे मला हे समजत नाही, 1995चे अधिकारी ज्यांनी ही प्रभाग रचना केली ते शिस्तबद्ध होते, ते कायदेशीर होते का? केंद्र सरकार एकीकडे जी नॉर्थ बाजू दाखवत आहे टिटवाळेची ते कायदेशीर आहे का महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे अधिकारी हे बेकायदेशीर आहे? क्लिअर कट या प्रभाग रचनेमध्ये राजकीय घोटाळा झालेला आहे. कुठेतरी अधिकाऱ्यांना प्रेशर आहे असं मला वाटतंय. आणि माझं सर्वात प्रथम तर हे म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी हा प्रधान सचिव साहेबांचा जो अवमान केलेला आहे 10 जूनच्या GRचा, या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा. या शासनाच्या GRचा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनीच पायमल्ली केलेली आहे. आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या दोन विषयात एक 10 नंबर वॉर्ड जो पॅनल आहे त्याच्यामध्ये एक वालधुनीचा पूल आलेला आहे. त्या पुलाच्या खाली तीन ट्रॅक आहे रेल्वेचे, एक मालगाडीचा आहे, एक पुण्याकडचा आहे, एक कर्जतचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा शासनच सांगते तुम्हाला की पूल आला, रेल्वे रूळ आला, ती तुम्ही करू नका आणि एकीकडे तुम्ही पूर्णपणे दिशाहीन हे आहे. आणि याच्यामध्ये आमच्या या हरकती सुनावणीमध्ये काही गोष्टी केल्या नाही तर आम्हाला नाईलाजाने आम्हाला कोर्टात धाव घ्यायला लागेल. धन्यवाद.